नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे शाबूची खीर. चला तर मग करूया सुरुवात. पातेल्यामध्ये अगोदर दूध घालून घेऊया. दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण शाबू घालूया. दुधाला उकळी येत आहे आणि ह्यामध्ये घालूया आपण शाबू. दुधामध्ये शाबू मी 5 मिनिटं शिजवून घेतलेत. आता त्यामध्ये आपण घालूया ड्रायफ्रूट्स. हे काजू आणि बदाम आहे आणि घालूया यामध्ये आणि हलवून घेऊया चांगलं. विलायची घालूया. आता ह्यामध्ये घालूया साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर घालू शकता. चला तर मग घालूया साखर यामध्ये आणि हलवूया. एक 5 मिनिटं आपण खीर शिजवून घेऊया चांगली. आपली खीर तयार झाली, बघू शकताय. खूप लागते, खूप छान लागते बरं का खीर शाबूची. चला तर मग आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. चला तर मग ग्लासमध्ये ओतून घेऊया. बघू शकताय आपली खीर तयार झाली. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.